कर्म आरशासारखं असतं. नेहमी चांगलं कर्म करत राहा, त्यामुळे तुम्ही इथेही आनंदित राहाल आणि तिथेही. आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं आपल्याशी काही ना काहीतरी घेणं देणं असतं. कधीतरी आपण त्यांना दिलेलं असतं, ते घेण्यासाठी आपण आलेलो असतो, किंवा आपण घेतलेलं असतं ते फेडण्यासाठी आपण या जीवनात आलेलो असतो. बऱ्याच वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. सखू नावाची एक स्त्री होती. ती खूप गर्भश्रीमंत होती. सखूबाईकडं सर्व सुखे होती, फक्त एका सुखासाठी ती तहानलेली होती. ते म्हणजे तिच्या लग्नाला 20 वर्ष झाले होते, पण तिच्या घरात अजूनही पाळणा हलला नव्हता. ती खूप धार्मिक होती, त्यामुळे ती देव देवतांना नवस करत असे आणि त्यामुळेच की काय, पण 20 वर्षांनंतर तिच्या घरामध्ये एक पुत्री जन्माला आली. घरातील सर्व वातावरण आनंदाने भरून गेले. सखूबाईला तर असं झालं की काय करू आणि काय नाही. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. तिला सगळं सुख तिच्या पायाशी लोळण घालत आहे असं वाटू लागलं. ती खूप आनंदात होती. पण तिचं दुर्भाग्य म्हणा की तिचं कर्म, पण ते बाळ 20 दिवसातच मरण पावलं. आता मात्र तिला इतकं दुःख होऊ लागलं की तिला काय करावं ते समजत नव्हतं. तिचा आकाड तांडव चालला होता. ती काहीही ऐकून घेण्यास तयार नव्हती. ती ते बाळ घेऊन एका साधूकडे गेली. तिने रडत रडतच त्यांना सांगितलं की माझं बाळ मला एकदा जिवंत करून द्या. मला त्याच्या तोंडून एकदा फक्त आई हा शब्द ऐकायचा आहे. तिला साधू महाराजांनी खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती ऐकायलाच तयार नव्हती. ती तिच्या हट्टावरती पेटलेली होती. तिच्या हट्टापुढे साधूंनी फक्त 2 मिनिटांसाठी त्या बाळाच्या आत्म्याला पुन्हा बोलावले. तेव्हा तिनं त्या बाळाच्या आत्म्याला विचारलं की तू मला सोडून का गेलास? तू मला फक्त एकदा आई म्हणून हाक मार.
असे बोलत ती खूप रडू लागली. तेव्हा ती आत्मा म्हणाली, कोण आहे तू? तू माझी आई वगैरे काही नाहीस. मी तर फक्त तुझ्याशी बदला घेण्यासाठी आली होती. मला तुझ्याशी माझं देणं घेणं चुकतं करायचं होतं. तेव्हा सखूबाईला खूप आश्चर्य वाटलं. तिने रडत रडतच त्या बाळाच्या आत्म्याला विचारलं, कसलं देणं घेणं बाकी होतं बाळा? तेव्हा ती आत्मा म्हणाली की मागच्या जन्मी तू माझी सवत होतीस आणि तू इतकी सुंदर होतीस की त्यामुळं तू माझ्या देखत माझ्या नवऱ्याला तुझ्यासोबत घेऊन गेली. मी खूप रडली. मी तुझ्या हातापाया पडल्या. मी तुझ्याकडं माझ्या नवऱ्याला परत मागवण्यासाठी खूप विनंती केली, पण तू माझं ऐकलं नाहीस. मी तुझ्या पाया पडत होते, मी तुझ्यापुढे लोटांगण घालत होते, पण तू माझं न ऐकता माझ्या नवऱ्याला घेऊन गेलीस. त्या दिवशी मी रडत होती, आज तू रडत आहेस. आता माझा हिशोब जो होता तो चुकता झालेला आहे. माझ्या जीवनात जो आनंद होता तो तू घालवलास, त्यामुळेच मी देखील तुला थोड्या दिवसाचा आनंद दिला आणि तुझ्यापुढे दुःखाचा डोंगर सोडला. जे दुःख मी सहन केलं तेच दुःख आज तुझ्यावर देखील आलेलं आहे. माझा बदला पूर्ण झाला म्हणून मी मृत झालेली आहे. एवढं म्हणून ती आत्मा तिथून निघून गेली. त्या स्त्रीला हे सर्व ऐकून आणि बघून एक झटका बसला आणि तिचे डोळे उघडल्यासारखे झाले. जणू काही तिला खरंच सगळं सत्य समजलं होतं. त्यानंतर तिने महात्म्याला विचारले, असं का झालं? तेव्हा महात्माजींनी तिला सांगितले की आपल्या आयुष्यामध्ये आपले जे सर्व नातेवाईक असतात, माता, पिता, भाऊ, बहीण, हे सर्व आपल्या कर्मांनी आपल्यासोबत जोडलेले असतात. प्रत्येकाचं आपल्याशी काहीतरी घेणं देणं असतं, म्हणून ते ह्या जीवनात देखील आपल्यासोबत जोडले गेलेले असतात.
काही चांगले कर्म असतात ज्यामुळं चांगली माणसे आपल्याबरोबर येतात. काही वाईट कर्म असतात त्यामुळे वाईट माणसं आपल्यासोबत असतात. कर्माचा हिशोब प्रत्येक जन्मामध्ये घेण्यादेण्यावरती चालतच असतो. ती स्त्री तुझ्या आयुष्यात तुझं बाळ म्हणून आली, तिचा हिशोब तिने चुकता केला आणि ती निघून गेली. तेव्हा ती स्त्री जणू सगळं जाणल्यागत त्या महात्मांना म्हणाली, तुम्ही खरं बोलत आहात. आता माझा विश्वास बसला आहे की आपण सर्व कर्माचा हिशोब पूर्ण करण्यासाठी येथे आलेलो आहोत. असे म्हणून ती तिच्या घरी निघून गेली. ही गोष्ट खरीच आहे की चांगलं कर्म कराल तर तुम्हाला त्याचे फळ देखील चांगलेच मिळणार आहे. हे आपलं शरीर जे आहे ते एक भाड्याच्या घराप्रमाणे आहे. तुम्ही जेव्हा भाड्याचं घर घेता तेव्हा तो घरमालक आपल्यासमोर खूप साऱ्या अटी ठेवतो. जसं की घराचं भाडं वेळेवर द्या, घर तुम्ही घाण करू नका, त्याला तुम्ही नेहमी साफ ठेवलं पाहिजे. घरमालक जे म्हणतो ते आपण मानलं पाहिजे. जर आपण ते मानलं नाही तर तो आपल्याला घर रिकामं करण्यास सांगतो. त्याचप्रमाणे परमात्म्याने आपल्याला हे जे शरीर दिलेलं आहे ते देखील एक भाड्याच्या घराप्रमाणेच आहे. परमात्मा जेव्हा हे शरीर देतो तेव्हा तो आपल्यासमोर शर्ती पण ठेवतो. त्या शर्ती म्हणजे नेहमी चांगले कर्म करा. सत्कर्म करण्याकडे तुमचा जास्तीत जास्त कल असला पाहिजे. दुसऱ्याला त्रास देऊ नका, दुसऱ्याचे वाईट चिंतू नका, कारण जे कर्म तुम्ही कराल ते तुम्हाला परत करायचे आहे. जे पेरणार आहात तेच उगवणार आहे. म्हणून नेहमी चांगले कर्म करत राहिले पाहिजे, कारण कर्माचा बदला आपल्याला चुकवावाच लागतो.